पुण्यात गेल्या सव्वा वर्षात 471 रस्ते बळी. पुण्यात गेल्या सव्वा वर्षात 1735 रस्ते अपघात झाले असून त्यातील 451 रस्ते अपघात हे प्राणांतिक आहेत, तर 238 अपघात हे गंभीर स्वरूपाचे आहेत. लोणीकंद आणि लोणी काळभोर या पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वाधिक अपघात झाल्याची नोंद झाली आहे. कल्याणी नगरमध्ये अल्पवयीन मुलाने भरधाव वेगाने गाडी चालवून दुचाकीला धडक दिल्याने तरुण आणि तरुणीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना रविवारी पहाटे घडली. त्यामुळे उपनगरातील प्राणांतिक अपघातांचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे. गेल्या काही वर्षांपासून नगर रस्त्यावर सातत्याने अपघातांची संख्या वाढत आहे. RTO आणि पुणे पोलिसांकडून भरधाव वेगाने गाडी चालवणे, सीट बेल्ट न लावणे, मद्यपान करून गाडी चालवणे, अल्पवयीन मुलांनी गाडी चालवणे यावर कारवाई होत नसल्याचे दिसून येत आहे. वाहतूक पोलिसांकडून नियम धाब्यावर बसवणाऱ्या अवजड वाहनांकडे दुर्लक्ष केले जात आहे, असा आरोप नागरिक करत आहेत. पुण्यात चालू वर्षात पहिल्या 4 महिन्यात 120 जणांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला असून मृत्युमुखींपैकी 45 जण एकट्या परिमंडळ 4 मधील आहेत. पूर्व उपनगरात गेल्या सव्वा वर्षात रस्ते अपघातात 151 जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. पुणे नगर या रस्त्यावर सर्वात जास्त अपघाताच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे नगर रस्ता वाहतुकीसाठी सर्वात जास्त धोकादायक ठरत आहे. वाघोली आणि परिसरात अनेक दगडाच्या खाणी, कडी मशीन असल्यामुळे ट्रक, डंपर यासारख्या जड वाहनांची सारखी ये जा सुरू असते. अवजड वाहनामुळे रस्त्याची दुर्दशा झाली आहे. या परिसरात वाढत्या नागरीकरणामुळे दुचाकी आणि चारचाकीचे प्रमाणही वाढले आहे. या रस्त्यावर आपल्याला खाजगी वाहनाचा प्रवासही जास्त बघायला मिळतो. शहरात झालेल्या अपघातांची संख्या आणि त्यात मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या बघायला गेले तर 2022 मध्ये 315 अपघातात 322 नागरिक मृत्युमुखी पडले, तर 2024 या वर्षाच्या अगदी सुरुवातीलाच म्हणजेच जानेवारी ते एप्रिल महिन्यामध्ये 117 अपघातात 120 नागरिक मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली आहे. भरधाव वेगाने गाडी चालवणे, विरुद्ध दिशेने गाडी चालवणे, धोकादायक ओव्हरटेक करणे, RTO व पोलिसांचे अवजड वाहनांकडे दुर्लक्ष आदी गोष्टी या अपघातासाठी कारणीभूत ठरत आहेत.